यावेळी सव्वा दोनशेच्या आसपास जागा लढवू. गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रात गलिच्छ राजकारण सुरू आहे. गलिच्छ राजकारण जनता विसरलेली नाही. गलिच्छ राजकारणाचा राग जनता विधानसभेत काढणार. जातीपातीच्या राजकारणाला राष्ट्रवादीच्या निर्मितीनंतर सुरुवात. जातीवादामुळे राज्यातील परिस्थिती गंभीर आहे. आरक्षणाचा प्रश्न कसा शांत होईल यासाठी कुणी प्रयत्न करत नाहीत. आग कशी लागेल यासाठी सर्वांचे प्रयत्न सुरू. मनसे निवडणूक लढवणार आणि सर्व मतदारसंघामध्ये उमेदवार देणार. सत्ता येण्यास वेळ लागतो, लगेच सत्ता मिळत नाही. शिंदे फडणवीसांच्या मतदारसंघातही उमेदवार देणार. आदित्य ठाकरेंविरोधात देखील उमेदवार देणार. युपीच्या खालोखाल महाराष्ट्रात सर्वाधिक बलात्काराची प्रकरणं झाली आहेत. बलात्काराची प्रकरणे मविआच्या काळातही समोर आली. लोकांच्या करातून सर्व योजनांसाठी पैसे दिले जात आहेत. लाडक्या बहीण योजनेसाठी सरकारकडे पैसे कुठे आहेत? मोदींना लवकरच भेटणार आहे. जिथे निवडून येण्याची शक्यता तिथे महिला उमेदवार देणार.
नऊ साली आम्ही जवळपास दोनशे तीस ते दोनशे चाळीस जागा आम्ही लढवल्या होत्या आणि दोन हजार नऊला साधारणपणे यावेळेलाही आम्ही साधारणपणे सव्वा सव्वा दोनशे च्या आसपास आम्ही जागा लढवू, दोनशे सव्वा दोनशेच्या आसपास.
नाही, काल तुम्ही गडचिरोली तुम्ही असं म्हणाले की अं, म्हणजे अं, काही ठिकाणी तुम्हाला स्ट्रेंथ जाणवतात आहे, तर अं, अशा किती जागा आहेत की जिथे तुम्हाला म्हणजे you are full confident?
आत्ताच सांगू, सगळ्यांसमोर पेपर उघडा करू आता. असं थोडी राजकारण असतं.
राजसाहेब, अं, राजकीय क्षेत्रात एक अशी चर्चा आहे की जर तुम्ही जास्त जागा लढल्या तर त्याचा फायदा अं,
राजदादा
मला नाही
विरोधकांना होईल आणि सत्ताधाऱ्यांना त्याचा जास्त.
मला काही देणं घेणं नाही त्या गोष्टीची, मला माझ्या पक्षाची देणं घेणं.
राजदादा, एक म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की वाईट मारून नका घेऊ, म्हणून तुम्ही त्याच प्रश्नावर आले. तुमच्यासाठी क्राऊड खूप असतो आणि क्राऊड तुम्हाला खूप चाहतो पण, म्हणजे राजदादांची प्रेस असेल किंवा तुमची सभा असेल, परंतु आपल्या सीट्स निवडून न येण्याच्या मागचं कारण?
मी पुन्हा तेच सांगितलं ना, राजकीय पक्षांचा एकदा अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर आपण माझ्याशी बोला. अटलजींच्या भाषणाला आणि बाळासाहेबांच्या भाषणाला देखील प्रचंड गर्दी व्हायची, त्यांच्या सीट नाही यायच्या. त्याला एक काळ जावा लागतो, त्याला एक वेळ जावा लागतो, कळलं का? कुठचंही वर्तमानपत्र आणि कुठचंही चॅनल पण असंच गंमत म्हणून उभं राहत नसतं. जे फोडत गेले, मग गणेश नाही फोडले, मग नारायण राणे गेले, या सगळ्या गोष्टी, हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच घालवलं.
म्हणजे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातीमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणून बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या आणि असा महाराष्ट्र हा याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं हे मला असं वाटतं नव्याण्णव सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची.
भारतीय जनता पक्ष त्यांच्या भावना कोण टाकतात वाटतं.
कसं होतं आता प्रत्येकाला राजकारण करायचं म्हटल्यानंतर हे चालतंय तर नाणं ते चालवून घ्या. पण मला असं वाटतं, मी दरवेळेला सांगत आलो की हे सर्वांनी मिळून बंद केलं पाहिजे, कारण हा विषय फक्त काही राजकारण विधानसभा लोकसभेपुरता नाही, हा घराघरात शिरलेला विषय आहे. म्हणजे मध्यंतरी आपल्याच मार्फत मी कुठची एक क्लिप बघितली ज्याच्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आमची आम्ही काय ओबीसी समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आता आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाहीत किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही, आम्ही घर घरी जाणं सोडून दिलं. हे असलं घाणेरडं वातावरण कधी महाराष्ट्रात नव्हतं. हे सगळं सुरू झालं तेव्हापासून. बोला,
विधानसभेच्या सर्व जागा
सर, मराठा आरक्षणावर
मी बोलतो ना, मला माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे ते, कळलं का? मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला, हा तुम्हाला अपेक्षित जे काय आहे ना ते मी बोलीन त्याच्यावरती. हा मी स्वतःहून तुम्हाला सांगेन ते मराठा आरक्षणाचा विचार म्हणून.
या राज्यामध्ये विधानसभेच्या सर्व जागा लढण्याची
मला हेच हे जे आहे ना हे कळलं का, ह्याचा ह्यामुळे सत्यानाश झालाय सगळा. ज्या मराठवाड्यामध्ये मी गेलो तिथे आग लावणारे पत्रकार होते आणि त्या पत्रकारांनी काय काय गोष्टी घेतल्या होत्या हेही मी जाहीर केल्या होत्या त्याच्यात. त्याच्यामुळे हे शांत व्हावं याच्यासाठी एवढे प्रयत्न नाही करत आहेत, अजून आग कशी लागेल याच्यासाठी जास्ती प्रयत्न सुरू आहेत.
साहेब, तुम्ही बोलले की तुमच्यासाठी पोस्टर
एकच मिनिट थांब, जर त्यांना काही प्रश्न विचार.
थोडं इकडे येऊ दे ना उजव्या बाजूला.
विधानसभेच्या सर्व जागा लढण्याची घोषणा आपण केल्यानंतर
म्हणजे माझी मान.
डाव्या खाली इकडे उजव्या इकडे या.
इतरही इतर काही पक्षांचे लोक आपल्याकडून लढण्यास उत्सुक आहेत का? आपल्याकडे अप्रोच झाले का? दुसरं, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या विरोधातही आपण उमेदवार देणार आहात.
हे बघा, मी निवडणूक लढवणार आहे आणि मागच्या वेळेला एक वेळा ही गोष्ट जी काही त्या मतदारसंघामध्ये साधारणपणे आमची सदतीस ते अडतीस हजार मतं आहेत, कळलं का? एकदा ही गोष्ट झाली, वारंवार कशी होईल?
साहेब, आतापर्यंत तुम्ही विदर्भ दौरा केला, तुम्हाला असं वाटतं की
तुम्हाला हा प्रश्न विचारायचा होता? मगापासून हा प्रश्न विचारायचा होता.
आणि दुसरा एक त्याला जोडून एक होता, नागपुरात आपण सगळ्या मतदारसंघात उमेदवार देणार आहात का?
तर देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघात पण देणार आहात का?
Yes.
तर त्याला धरून एकनाथ शिंदे मतदारसंघाचे उमेदवार देणार.
सगळ्या मतदारसंघांमध्ये उमेदवार देणार.
राजसाहेब, एक एक अं, एक एक आव्हान तुम्ही याच्या आधी केलं, आता दरवेळेस अतिशय पोटतिडकीने आव्हान करता की माझ्या हाती सत्ता द्या, महाराष्ट्र सुतासारख्या सरळ करा. यापूर्वी पण तुम्ही हे आव्हान केलेलं आहे, पण तरी देखील अं, तुमच्या हाती सत्ता देत नाही लोक, तर याच्याबद्दल कारणांचा काय अभ्यास?
देतील ना. मला असं वाटतं बावन्न सालापासून भारतीय जनता पक्ष पण हेच बोलतोय.
हम्म.
जेव्हा जनसंघ होता ना तेव्हापासून ते हे ते पण हेच सांगत होते. दोन हजार चौदाला आली हातात सत्ता,
हम्म.
वेळ लागतो.
तर ही लोकसभेची वाफ आहे, त्याचा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला विधानसभेत?
ती संपली ना, आता गेली ना हवेत. आता विषय आता विषय विधानसभेचा आहे ना.
तो वाफ हो, तर तुम्ही म्हटलं ना की लोकसभेची वाफ म्हणजे आता विधानसभेत निघेल, त्याचा फायदा होईल असं.
निघाली असं म्हणालो मी,
हम्म.
मला बरोबर बोलतो ना मी? हा, मी निघाली असं म्हणालो.
साहेब, महायुती महायुतीला असं वाटतं की लाडकी बहीण योजनेचा त्यांचा त्यांना खूप फायदा होणार आहे. आपलं आकलन काय आहे याच्याबद्दल सर?
<laughs> लोक खूप हुशार आहेत. कळलं का? असे जर पैसे मिळत असतील तर नक्की घेतील, पण याचा अर्थ ते मतदान करतील असं होत नाही.
हम्म.
म्हणजे मला अजूनही आठवतंय की त्या <laughs> कोणीतरी मला सांगितलं, मी प्रत्यक्ष काय ते चित्र पाहिलेलं नाहीये, पण कोल्हापूरमध्ये म्हणे दरवाजावरती पिशवी लावली जाते आणि जेवढे मतदार असतात तेवढे पैसे ठेवले जातात. तर तिकडे तीन चार पिशव्या लागलेल्या असतात उमेदवारांच्या. आता कसं कळणार कोणी कोणाला मतदान केलं? तर त्याच्यामुळे
कारण महाराष्ट्रात बालिकांवर अत्याचारचे प्रकार वाढलेले आहेत. त्या संदर्भात. फार.
मी मला हा विषय बोलायचाच होता. मला मला समजलं नाही. आता ती बदलापूरची जी घटना आहे, आमच्या पक्षातल्या महिला सेनेने ती घटना बाहेर उघड केली आणि बाहेर आली. पण ती एक घटना आपल्याकडे झाल्यानंतर त्याच्यानंतर फटाक्याची माळ कशी काय लागते हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही. आणि खरं बघायला गेलं तर तुमच्यासाठीची ही रोजची बातमी असायला पाहिजे. म्हणून मी आता एक काही आकडेवारी आणली, वाचून दाखवू.
हो.
ही माहिती आहे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोची.